या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
Nagpur येथील हिवाळी हिवाळी अधिवेशनाला श्री आमश्या पाटील पाडवी साहेब आपल्यासोबत आले आहेत. सर, काय सांगू शकाल? आज अधिवेशन दुसरा दिवस आहे, काय सांगू शकाल?
युवकांकरता जे एकनाथराव शिंदे साहेबने जे युवा प्रशिक्षण ते जे मुलांना आपण शिक्षक म्हणून लावले आहे सहा सहा महिनेवाले, ते सुद्धा आम्ही सांगू त्यांना कायम करा, जेणेकरून मुख्यमंत्री लाडकी बहीण जो योजना आहे आणि त्या योजनाने सरकार आता तुम्ही आम्ही आपल्याला सर्वांना माहिती आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण लागू केलीनंतर एकतर्फे सरकारला निवडून दिलं आणि त्याच्याबरोबर जे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण आणि त्याच्यामध्ये काही युवकांना भरपूर लाखो युवकांना नोकऱ्या दिली आहे ते सहा सहा महिन्याच्या, ते सुद्धा मान्य मुख्यमंत्री साहेबांना आम्ही सगळे सांगून ते जास्तीत जास्त जेवढे जे मुले आज सहा महिन्यासाठी आहे त्यांना कसे रेग्युलर करता येईल, त्यांच्या जर ते रेग्युलर झाले तर युवकांमध्ये एक आनंदाचं वातावरण येणार. कारण जे सुशिक्षित बेकार जे मुले होते त्यांना आज कोणाला शिक्षक म्हणून, कोण नर्स म्हणून, कोण अंगणवाडी, प्रत्येक डिपार्टमेंटला ते अधिकार दिले होते आणि त्या अधिकाराने लाखो पोरं आज युवक काम करत आहे.
सर, शिक्षणाविषयी काय सांगाल सर? सर, आपण आमदार आहात, परंतु शिक्षणाविषयी काय सांगू शकाल?
शिक्षणामध्ये आता जे शिक्षण आमच्या अतिदुर्गम भाग आहे आणि त्या अतिदुर्गम भागामध्ये जसं पाहिजे तसं शिक्षण नाही आणि त्यासाठी आम्ही ते महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री यांना हे सांगितलं आहे की जिथे जिथे अतिदुर्गम भाग आहे तिथे चांगल्या ते चांगल्या शाळा काढा आणि उच्च शिक्षण आहे त्या गरीब आदिवासी जनताला द्या, हेच आम्ही मागणी करणार आहोत.
एक संवैधानिक पद्धतीने सर आपण आज आमदार झाला, परंतु आपलं शिक्षण कमी आहे, परंतु आज आमदार झाला, त्यावर काय सांगू शकाल सर?
बघा, मी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये माझ्या राजकीय क्षेत्रात सुरुवात झाली. माझ्या परिवारामध्ये माझं शिक्षण नाही, मी माझ्या परिवारामध्ये मी पहिला व्यक्ती आहे चौथीपर्यंत शाळामध्ये जाणारा आणि ते संघर्ष करून एक चौथीपर्यंत शाळा झाली. पण राजकीय क्षेत्रामध्ये मी एक चळवळीमध्ये आदिवासी महासंघाचा मी एक काम करत असताना, हे आदिवासी समाजाच्या चळवळीमध्ये मी एक काम करत असताना मी ग्रामपंचायत एकोणीसशे ग्राम पंच्याण्णवमध्ये ग्रामपंचायतमध्ये उभा राहिलो, तिथे निवडून आलो. निवडून आल्यानंतर मी दोन हजार एकमध्ये सभापतीसुद्धा झालो, ते कंटिन्यू तीन वेळा सभापती झालो आणि त्याच्यानंतर मी दोन वेळा विधानसभात उभा राहिलो. दोन वेळा पडल्यानंतर मला महाराष्ट्र विधान परिषदवर मी विधान परिषद सदस्यसुद्धा झालो. आणि आता जे निवडणूक झाले या निवडणुकीमध्ये मला एकनाथराव शिंदे साहेबने विधानसभाचा तिकीट दिला आणि मी आज लोकांमधून निवडून आले आहो.
खरंच पाहू शकता, आज एकनाथरावजी शिंदे यांनी आज एका सा जन ग्रामीण भागातील व्यक्तीला आज तिकीट देऊन आज त्यांनी आमदार बनवलं आहे खरोखर. आणि कामाची पावती आहे, जर काम करत असो तर त्या कामाची नागरिक पावती देतात. आपल्यासोबत आमदार अ, आमशा पाडवी सर आपल्यासोबत आहे. त्यांनी आज बोलून दाखवलं आहे की आज आपल्याला ग्रामीण भागात नागरिकांच्या समस्या इथे मांडल्या आहे. पाहत राहा कॅमेरा निकू पावणीसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.